जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. बऱ्याचदा आपण केळी घरी आणतो आणि त्याच्यातली दोन तीन केळी तरी नक्कीच काळी पडतात आणि आपण ती टाकून देतो. पण आज जी मी तुम्हाला ही केळ्यापासून रेसिपी दाखवणार आहे ना, त्यानंतर तुम्ही कोणीच केळी फेकून देणार नाही, मग ती कितीही काळी होऊ द्या. तर हे बघा, मी मी सुद्धा त्या दिवशी केळी आणलेली परवा दिवशीच, तर त्याच्यातली तीन केळी उरली आहेत आणि थोडीशी अशी काळसर पडायला लागले. तर म्हटलं चला ह्यापासून काहीतरी रेसिपी बनवूया. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त काही साहित्यही लागत नाही, त्यातल्या त्यात पौष्टिकसुद्धा आहे. आणि जर केळं कोणाला आवडत नसेल तर ह्या पद्धतीने दिलं ना तर ते नक्की खातील, त्यांना कळणारसुद्धा नाही की ह्या रेसिपीमध्ये केळाचा वापर केला आहे. तर चला जास्त काही बोलत बसत नाही, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे ही रेसिपी बनवण्यासाठी हे बघा, मी इथे एक केळं घेतले. तुमच्याकडे माणसं जास्त असतील तर तुम्ही दोन तीन केळ्यांचा वापर करू शकता. असं बारीक पीसमध्ये कट करायचं, जास्त पण नाही, तीन चार पीसमध्ये कट करायचं. आणि मी इथे ही एक वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी म्हणजे ह्याच्यामध्ये तीन मोठे चमचे साखर आहे. आणि अगदी थोडीशी ना ही स्नॅपिंगची मी वेलची पूड ॲड करते, ऑप्शनल आहे, नसेल आवडत अजिबात ॲड करू नका, काहीच हरकत नाही आहे. आणि आता ह्याच्यात एवढ्याच वाटीच्या मापाने दूध ॲड करून मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर हे बघा, मिक्सरमधून ना अशी एकदम स्मूथ पेस्ट काढून घेतली आहे मी. तर दोन तीन वेळा फिरवावं लागतं, नाही तर थोडेसे लम्प्स राहतात. ह्याच्यामध्ये पण लम्प्स असतील ना तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला असे ना ब्रेक करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आता इथे ना मी आपलं काय म्हणतात मैदा घेतलेला आहे, तर तो अगदी थोडा थोडा ॲड करून ना हे मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. आपल्याला असं जास्त जाड बॅटर पण नको आहे किंवा जास्त पातळ पण नको, असं थोडंसं सेमी थिक बॅटर हवं आहे. आपण पॅनकेक कसं बनवतो त्या टाईपमध्ये आपण आज बनवणार आहोत. तर मैदा टाकला ना की व्यवस्थित असं ना स्टर करायचं आहे. हे बघा, अजून थोडासा लागेल मैदा आपल्याला. तर आपण त्या वाटीच्याच मापाने साखर घेतली, त्याच वाटीच्या मापाने आपण दूध घेतलं आणि त्याच वाटीच्या मापाने इथे मी मैदासुद्धा घेतलेला आहे. बघा, हां, अशी कन्सिस्टन्सी ठीक आहे आपल्याला. तर आता ह्याच्यामध्ये मी अगदी थोडासा इनो ॲड करणार आहे. इनोच्या ऐवजी तुम्ही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीही ॲड करू शकता, नो प्रॉब्लेम. तर हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करते मी आणि ह्याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं बाजूला ठेवून देते. तर हे बघा, आपला पॅन मस्त तापलेला आहे आणि बॅटर देखील आपण दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून दिलेलं. अगदी थोडंसं तेल ॲड करायचं जेणेकरून हे बॅटर आहे ना ते स्टिक होऊ नये त्यासाठी. आता हे बॅटर आपण टाकूया. हे बघा, मस्त अशी कन्सिस्टन्सी आली आहे. तर हे आता टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. आणि अगदी आपण छोटे छोटे पॅनकेक कसे बनवतो त्या टाईपमध्ये आपल्याला बनवायचं आहे. हे बघा, थोडंसं ना मीडियम जाडसरच टाकायचं आहे. आणि आता ह्याला आपण झाकून ठेवूया. ज जोपर्यंत हे बघा कसे होल्स पडले तसे सगळीकडे पडत नाही ना तोपर्यंत ह्याला एक साईडने कुक करायचं आहे. झाकण ठेवून देऊया ह्याच्यावर आपण. आणि अगदी लो फ्लेमवर ना मी हे एक मिनटं ठेवून दिलेलं आहे. आणि बघू शकता हे बघा बाजूने असे होल्स देखील आलेले आहेत. त्याला अगदी हलक्या हाताने परतायचं आहे, नाहीतर हे इझिली तुटतं. Because बघू शकता आपण ह्याच्यामध्ये फक्त मैदा आणि केळ्याचा वापर केलेला आहे. सो खूप सॉफ्ट आणि डेलिकेट आहे, त्यामुळे अगदी मऊ हाताने ह्याला पलटायचं आहे. तर हे बघा मस्त असं झालेलं आहे एक बाजूने. आता आपण परत झाकून दुसऱ्या बाजूने देखील एक मिनटं ठेवून देऊया. तर हे बघा पहिला तर ह्या बाजूने आपलं शेकलेलं आहे व्यवस्थित आणि आता दुसऱ्या बाजूने देखील प्रॉपर कुक झालेला आहे. तर आता आपण ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा दिसतंय की नाही भारी, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. तर हे बघा हे असं काढून घ्यायचं आहे आणि आता बाकीचे पण आपण असेच रेडी करून घेऊया. मंडळी हे बघा मस्त फक्त केळी आणि मैद्यापासून आपलं हे पॅनकेक रेडी आहे. तुम्ही याला पॅनकेक म्हणू शकता किंवा दुसरं काही. तर मस्त असं होतं, फक्त हाय फ्लेमवर ठेवायचं नाही, करपतं. आणि मी हे ज्या पद्धतीने खाते ना तुम्हाला त्या पद्धतीने असं डेकॉर करून दाखवते मस्त. तर मला अशा पद्धतीने खायला खूप जास्त आवडतं आणि माझं बाळ देखील खूप आवडीने खातं. तर जर तुम्हाला लहान मुलांना द्यायचं असेल, अजून जास्त हेल्दी करायचं असेल ना, तर मी ह्याच्यामध्ये मैद्याचा वापर केला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये ना गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता, त्याचे देखील छान होतात. जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल ना तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की बनवेन तुमच्यासाठी. तर हे बघा ह्याच्यावर मस्त असं थोडंसं चॉकलेट सिरप टाकायचं. माझ्याकडे चॉकलेट नव्हतं त्यामुळे मी माझ्याकडे कॅडबरी होती डेअरी मिल्क, तीच मेल्ट करून टाकली आहे. आणि हे बघा दुसरा पॅनकेक हा आहे, तो ह्याच्यावर असा ठेवून द्यायचा आणि अजून वरती केळ्याचे काप ठेवायचे एक दोन, आणि परत आपल्याकडे जे मेल्टेड चॉकलेट आहे ना ते असं सर्व करून घ्यायचं. आहा दिसतंय की नाही भारी. चॉकलेट सिरप असेल ना तर अजून छान वाटतं, पण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी कॅडबरी होती तीच मेल्ट करून घेतली आहे. हे बघा मस्त असं रेडी आहे. किंवा तुम्ही मधासोबत सुद्धा खाऊ शकता, असं काहीच नाही की चॉकलेटसोबतच खाल्लं पाहिजे.
मंडळी अगदी पाच ते दहा मिनिटात होणारी ही केळ्यापासून बनणारी पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि घरी नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त टेस्टी लागते. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल ना तर अजून जास्त साखर टाकली तरी देखील चालेल, किंवा जॅगरी पावडर असते आपली गुळाची पावडर, त्याचा वापर केला तरी देखील चालेल. जर तुम्हाला अजून जास्त हेल्दी बनवायचं असेल तर मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता, तर ते देखील चालेल. त्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.